महामृत्युंजय मंत्राचे प्रभावी फायदे. महामृत्युंजय मंत्र हा वेदांमध्ये एक अतिशय प्राचीन, अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मंत्र मानला जातो. याला रुद्रमंत्र किंवा त्र्यंबक मंत्र असेही म्हणतात. या मंत्राचा हिंदू धर्मग्रंथ ऋग्वेदमध्येही उल्लेख आहे. हा मंत्र भगवान शिवाला समर्पित करण्यात आलाय. याचा जप केल्याने शरीर, मन आणि आत्म्याला शांती मिळते. तसंच आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे आणि व्याधी दूर होण्यासही मदत होते. भगवान शिवाच्या कृपेने प्राप्त झालेला हा मंत्र मृत्यूपासून मुक्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करण्यासाठी उपयुक्त असतो. या मंत्रातील जया या शब्दाचा अर्थ विजय, मृत्यू म्हणजे मृत्यू आणि महा म्हणजे महान असा होतो. महामृत्युंजया म्हणजेच मृत्यूवर विजय मिळवण्याचा महान मंत्र म्हणून संबोधले आहे. महामृत्युंजय मंत्राची ओळख करताना सर्वप्रथम आपण या मंत्रातील शब्दांची महत्ता समजून घेणं गरजेचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हा मंत्र भगवान शिवाच्या त्र्यंबक रूपाची उपासना करत आहे. या मंत्रात भगवान शिवाला त्र्यंबक म्हणजेच तीन डोळे असलेले म्हटले आहे, जे भूत, वर्तमान आणि भविष्याचा कारक आहेत. या मंत्राचा संपूर्ण अर्थ असा होतो की हे तीन डोळे असलेल्या सुगंधी उदबत्त्यांप्रमाणे आनंद देणाऱ्या आणि भक्ताला भक्ती सेवा करण्यासाठी चैतन्य देणाऱ्या भगवान शिवा, मी तुम्हाला शरण जातो. जशी काकडी त्याच्या देठापासून नैसर्गिकरित्या मुक्त होते, त्याप्रमाणे माझ्यावर दया करा आणि मला अमरत्वापासून नव्हे तर मृत्यूच्या बंधनातून मुक्त करा. भगवान शिवाच्या कृपेने हा मंत्र जीवनातील सर्व अडचणींवर विजय प्राप्त करून देतो. या मंत्राचा जप आपल्याला अनेक फायदे मिळवून देतो. हा मंत्र केवळ एक साधारण जप नसून यामध्ये असलेली शक्ती मानवाच्या संपूर्ण जीवनाला शांती, आरोग्य आणि सुरक्षा प्रदान करत असते. हे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जाते, कारण त्याच्या उच्चाराने नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आकर्षित होते. हा मंत्र शारीरिक आजारांवर विजय मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. याचा जप केल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, गंभीर आजारांपासून संरक्षण मिळते, आरोग्याच्या अनेक समस्या दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि मृत्यूचे भयही नाहीसे होते. त्याचबरोबर याच्या जपामुळे तणाव, चिंता, दुःख दूर होतात आणि आपलं मन शांत आणि स्थिर राहते. त्यासोबतच आपली त्वचाही उजळते. यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्यही सुधारते. या मंत्राच्या जपाने वैयक्तिक जीवनात शांती, समृद्धी आणि सुखसमाधान प्राप्त होते. ज्यांना चिंताग्रस्त समस्या आणि पॅनिक अटॅकचा सामना करावा लागतो त्यांच्यासाठी तर हा मंत्र अगदी शक्तिशाली आहे. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की तो लोकांना अकाली मृत्यूपासूनही वाचवतो. हा मंत्र अपघातापासूनही आपला बचाव करू शकतो. ज्या लोकांना मांगलिक दोष, नाडी दोष, कालसर्प, दृष्ट, रोग, वाईट स्वप्न, वैवाहिक जीवनातील समस्या, अपत्य बाधा आणि इतर काही दोष असतील त्यांनी या मंत्राचे नियमित पठण केलं तर त्यांचे दोष दूर होतात.
महामृत्युंजय मंत्राचा जप करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करून चांगले कपडे घालावे. त्यानंतर शिवलिंगापुढे दिवा लावावा आणि शिवलिंगावर पाणी, दूध, दही आणि मध यांचा सतत अभिषेक करत राहावा. तसेच पूर्व दिशेला कुश आसनावर बसून रुद्राक्ष जपमाळेने याचा एकशे आठ वेळा जप करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप नेहमी निश्चित संख्या लक्षात घेऊनच करायला हवा. विविध सिद्ध प्राप्त करण्यासाठी संख्यांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, कोणत्याही गंभीर आजार किंवा अकाली मृत्यूचे दोष टाळण्यासाठी या मंत्राचा किमान दीड लाख वेळा तरी जप करणे आवश्यक आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप केवळ रुद्राक्षाच्या माळेनेच करावा. रुद्राक्षाची माळ अत्यंत पवित्र मानली जाते. अखंड मंत्रोच्चार करताना पूजेच्या ठिकाणी धूप आणि दिवे लावावे. असं म्हणतात, या मंत्राचा मंद आवाजाने जप करणे अधिक फलदायी असते. परंतु महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचा संकल्प केल्यावर कधीही मांसाहार करू नये. मंत्राचा उच्चार करताना ध्यान इकडे तिकडे भटकू देऊ नये. महामृत्युंजय मंत्र हा केवळ एक जप नसून संकटावर विजय प्राप्त करण्याचे एक साधन आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. हा मंत्र आपल्या जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या सर्व प्रकारच्या अडचणींवर मात करण्यासाठी मदत करत असतो. तुमच्याही आयुष्यात काही अडचणी असतील, कोणाच्या आरोग्यासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही देखील महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. याच्या साधनेविषयी तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा.